आम्ही बोलतच नव्हतो एकमेकींशी. प्रोफेशनल जेलसी होती. आप लोग एक दूसरे से इतना खींचा खींचा से क्यों रहते हो? काही पत्रकारांनी आमच्यात भांडणं लावली होती आणि ऋषी कपूर तिच्याशी छान बोलायचा आणि माझ्याशी एवढी त्याची मैत्री नव्हती, त्यामुळे पण मला राग यायचा जरा.
हल्ली आपण पाहतो की अभिनेत्रीमध्ये कॅट फाईट्स होतात, तर तुमच्या काळात कसं होतं बरं? म्हणजे असं काही असायचं का?
<laughs> अश्विनी भावे आणि माझं थोडंसं कॅट फाईट्स नव्हते, पण आम्ही हनीमून पिक्चर बरोबर केला, त्यात ती माझी बहीण होती. ती माझी बहीण असते आणि आम्ही खूप प्रेम करतो एकमेकांवर आणि आमचं तेवढंसं प्रेम डिरेक्टरला तरी दिसायचं नाही. म्हणजे आम्ही, ती एका कोपऱ्यात तर मी एका कोपऱ्यात. आणि याचं कारण काय तर काहीच नाही खरं म्हणजे तिच्या विरुद्ध मला काही नाही, तिला माझ्या विरुद्ध काही नव्हतं, पण आम्ही स्पर्धक होतो एकमेकींच्या आणि काही पत्रकारांनी आमच्यात भांडणं लावली होती की अश्विनीने हिना साईन केला आणि तिला, अश्विनीला ऋषी कपूर बरोबर आणि राज कपूर बॅनरचा चित्रपट मिळाला. त्यामुळे मला उगाचच तेढ निर्माण झाली. उगाचच, अरे काय समजतात काय हे स्वतःला, हे काय अश्विनी काय समजते? आणि ऋषी कपूर तिच्याशी छान बोलायचा आणि माझ्याशी एवढी त्याची मैत्री नव्हती, त्यामुळे पण मला राग यायचा जरा. त्यामुळे मी मनातल्या मनात असं काय समजतं स्वतःला हे, अश्विनीत काय असं खास आहे म्हणून हा अश्विनीशी जास्त बोलतो. त्यामुळे थोडीशी तेढ झालीच निर्माण. तर एकदा कादर खान आमच्या वडिलांचं काम करायचे, तर आम्हाला डायनिंग टेबलवर एक सीन होता आणि त्याच्यात मी, विजू खोटे, बिंदू, मोहनीश बहल, ऋषी कपूर सगळे होते. आणि ते कादर खान मला बघायला लागले, अश्विनीला बघायला लागली, ती आम्ही बोलतच नव्हतो एकमेकींशी. तर तेव्हा ते म्हणाले, काय हे तुम्ही एकमेकींशी बोलत का नाही आहात? असा हिंदीमध्ये तो म्हणाला, आप लोग एक दूसरे से इतना खींचा खींचा से क्यों रहते हो, खींचे खींचे से.
<chuckles>
तर मग एकदम आम्ही एकदम चपापलो, म्हणजे काय बोलायचं ते कळतच नाही. असं कुछ नाही असं वगैरे, नाही नाही नाही, असं नाही काही, असं काही नाही. मग बोला ना, बोला, एकमेकींशी बोला, हसा एकमेकांना. मग आम्ही असं तोंड टेकलं <laughs> असं वगैरे. तर मग आणि एकदा फोटोशूट झालं, मग आम्हाला एकमेकींना गळ्यात गळा घालून असं फोटोशूट होतं. मग फोटोशूट झालं की परत आम्ही 36चा आकडा असल्यासारखं, ती एकीकडे, मी एकीकडे, असं नाही म्हटलं तरी असं झालं काही काळ.
बापरे, हा.
का झालं तर काही कारणच नाही, फक्त असं काही पत्रकारांनी आमच्या विरुद्ध म्हणजे असं लिहून आलं. मग असंच मला माझा इगो दुखावला गेला, तिचा इगो दुखावला गेला. मग आणि नंतर काही वर्षांनी तिचं लग्न झालं आणि आता जेव्हा एकमेकींना आम्ही भेटतो तेव्हा असं वाटतं काय मूर्खपणा होता तो. हे कॅटफाईट नव्हतं, पण काहीतरी त्याच्यात एक प्रोफेशनल जेलसी होती. प्रोफेशनल एक असतं ना काय, त्या वयात तो अल्लडपणा होता, तो मूर्खपणा होता, तो त्या वयाचा महिमा होता असं मी म्हणेन. पण आता मला तसं काही नाही. आता मला तिच्याबद्दल कौतुक वाटतं. तीही यूट्यूबवर तिच्या इन्स्टावर छान तिच्या बागेतल्या फळा फुलांबद्दल बोलते, ते मी बघते, त्याला लाईक करते.
आणि मला तिचंही कौतुक वाटतं की अमेरिकेत राहून सुद्धा तिने जी नाळ आहे आपली ह्याच्याबरोबर चित्रपटसृष्टीशी, तिची जी नाळ आहे ती घट्ट ठेवलेली आहे. हे छान आहे. हे मला जमलं असतं असं नाही, पण तिने ते जमवलं आहे. हो, तर त्याच्याबद्दल हॅट्स ऑफ टू हर.